दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज दसऱ्याला संध्याकाळी एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. यासोबतच तुम्हाला घरातील सगळ्यांवरून ओवाळून एक वस्तू टाकायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला कुळाचारासाठी देवी आईची तळी भरायची असते. तुमच्याकडे घट बसले असतील किंवा नसतील तरीसुद्धा तुम्ही देवीचा एक कुलाचार म्हणून, देवीचा जय जयकार, देवीचा उदो उदो म्हणून तुम्हाला तळी भरायची असते. ही तळी भरल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. देवी आईचा कृपाशीर्वाद आपल्यावर नेहमी राहतो. तर त्यामुळे सगळ्यांनी आजच्या दिवशी संध्याकाळी ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते अगदी सोप्या आहे, या गोष्टी करा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, दसऱ्याच्या दिवशी काही शुभ उपाय केल्यामुळे वर्षभर त्याचा प्रभाव आपल्यावर राहतो आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्यावर रोगराई वर्षभर येऊ नये, पैशाची कमतरता भासू नये, दारिद्र्य आणि आपल्या कार्यामध्ये अडथळा येऊ नये, शनीची साडेसाती, त्याच्यानंतर काही अजून अडचणी आपल्या मागे लागलेल्या असतील तर त्या दूर करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सांगते ते अगदी सोपे उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे. बघा, मी याचा व्हिडिओ आधी पण शेअर केलेला आहे. तर संध्याकाळी सगळ्यात पहिले तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि शमीचं झाड जे आहे तर ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा आहे. बारीक बारीक त्याला पानं असतात, सोबत मी दाखवते. आणि संध्याकाळी तुम्हाला शमीचं झाड कुठे मिळालं किंवा दिसलं तर त्याला तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. शमीच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या झाडाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. यासोबत आज दसऱ्याच्या दिवशी जर तुम्ही शमीच्या झाडाखाली दिवा लावला तर सगळ्या महिलांना सौभाग्य प्राप्ती होते. आपल्या घराचं कल्याण होण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यासोबतच अजून महत्त्वाचं म्हणजे घरातील सगळ्या सदस्यांवरून तुम्हाला तुरटी ओवाळून टाकायची आहे. बघा, तुमच्या घरामध्ये समजा 5 लोकं असतील तर तुम्हाला 5 तुरटी घ्यायच्या आहेत. तुरटीचे तुकडे मिळतात, बरोबर? तर त्यांना बरोबर तुम्ही दिशा बघून देवाऱ्यासमोर जरी उभं केलं तरी पण चालेल. 7 वेळेस तुम्हाला वरून खालच्या दिशेने क्लॉकवाईज तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणा, तुमच्या देवीचं नाव घ्या, चालेल. आणि मनामध्ये प्रार्थना करा की माझ्या घराला, माझ्या घरातील लोकांवर कोणाची नजर लागलेली असेल, काही वाईट दोष लागलेले असतील तर ते जाऊ दे. 7 वेळेस तुम्हाला वरून खाली तुरटी हातामध्ये घेऊन तुम्हाला उतारा करायचा आहे आणि त्यानंतर या सगळ्या तुरटी तुम्ही एका वाटीमध्ये गोळा करा आणि तुमच्या घराच्या मागच्या बाजूला, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, शहरामध्ये राहतात, तर असं कुठे फेकता येणं शक्य नाही, मला माहिती आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाजवळ जिथे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही तुरटी जाऊन टाकायची आहे. घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. तर असा हा तुरटीचा उपाय नक्की करा. वाईटातली वाईट नजर तुमच्या घरातल्या लोकांना कोणाला लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी तुम्हाला याचा खूप फायदा होईल. आणि हा उपाय दसऱ्याच्या दिवशी केला तर त्याचा चटकन प्रभाव तुम्हाला दिसून येईल. समजा घरातले लोक चिडचिड करत असतील, एकमेकांवर रागाराग होत असेल, गैरसमज होत असतील तर ते कुठेतरी दूर होतील. कारण वाईट नजरेमुळे घरामध्ये कोणाला कधी कधी आनंद यांच्या घरामधला सहन होत नाही, अशा गोष्टी घडतात. तर त्यामुळे या गोष्टींपासून दूर राहण्यासाठी तुम्हाला आज दसऱ्याला संध्याकाळी घरातील सगळ्यांवरून तुरटी जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे.
हे दोन उपाय नक्की करा. शमीच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे आणि तुरटी ओवाळून टाकायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याला आपण संध्याकाळी देवी आईचा जय जयकार उदो उदो करत असतो. देवी आईचा जय जयकार करण्यासाठी आपण देवी आईसाठी तळी भरत असतो. तर ही तळी कशी भरायची तर ते मी तुम्हाला सांगते. आणि तळी भरणं हा एक कुलाचार आहे, म्हणजे देवी आईचा तो एक मानसन्मान आहे. जसं आपण देवीसाठी अखंड दिवा लावला होता, देवीसाठी घट बसवले होते, देवी आईची आपण ओटी भरत असतो, त्याचप्रमाणे देवी आईसाठी आपण तळी भरत असतो. हा देवी आईचा जय जयकार असतो. तुमच्याकडे बघा दसऱ्याला शक्यतो सगळ्यांचंच घटाचं विसर्जन होऊन जातं. घट बसले असतील तर 100% तळी भरलीच पाहिजे. घट बसले नसतील तरी पण दसऱ्याच्या दिवशी हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये देवीची तुमच्याकडे मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्ही मूर्ती स्वरूप ताटामध्ये ती स्थापित करून तुम्हाला तळी भरायची आहे. आता बघा तळीसाठी कसं ताट तयार करायचं आहे तर ते मी तुम्हाला पहिले सांगते. तळी भरण्यासाठी बघा सगळ्यात पहिले इथे मी एक घोंगडी किंवा आपण त्याला रग म्हणतो किंवा तुम्ही एक स्वच्छ बेडशीट किंवा सतरंजी जी आहे तर ती तुम्हाला फरशीवर घ्यायची आहे. मी आता चौरंगावर ठेवले कारण उंच तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून. त्यानंतर एक स्टीलचं ताट घेतलं आहे, याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, लाल पिवळं केशरी पण चालेल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे देवीचे टाक आहे आणि खंडोबाचे टाक, कुलदैवत आणि कुलदेवीचे टाक तुम्हाला घ्यायचे. आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर त्यांची मूर्ती आहे, खंडोबाचा टाक आहे. आंब्याच्या 2 पानांवर मी टाक ठेवलेले आहे, मूर्ती ठेवलेली आहे. तुमच्या घरामध्ये जेवढे देवीचे टाक असतील ते आणि कुलदैवताचे टाक पण तुम्हाला ठेवायचे. त्यानंतर फुलं घेतलेले आहे, आपट्याचे पान, जे धन आपल्याला घटामध्ये उगवलेलं आहे, तुम्ही घट बसवले असतील तर ते धन तुम्हाला घ्यायचं आहे, आंब्याचे पानं. त्यानंतर कलश आहे, कलशामध्ये तुम्हाला माहिती यामध्ये पाणी, हळद कुंकू अक्षता, 1 रुपया सुपारी आणि हे आंब्याचे 5 पानं आहे, त्यावर हे नारळ जे आहे तर ते स्थापित केलं आहे. हे नारळ तुम्ही घट बसवलेला असेल तर घटाचं नारळ तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही नवीन नारळ आणून ते स्थापित केलं कलशावर तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला एक टोपी लागणार आहे, जे पुरुष लोक पांढरी टोपी घालतात गावाकडचे लोक, तर तशी आपल्याला एक टोपी लागणार आहे. तर एवढं फक्त साहित्य असं ताट आपल्याला तळीसाठी तयार करायचं आहे. आता ही तळी भरण्यासाठी तुम्हाला शक्यतो 5 पुरुष मंडळी लागतात, म्हणजे मुलं पण चालतील किंवा लग्न झालेले माणसं पण चालतील. पुरुष लोक म्हणजे जेंट्स लोक पाहिजे, ठीक आहे. 5 विषम संख्येमध्ये 5, 7, 11 असे लोक लागतात. समजा 5 पुरुष मंडळी नाही आहे, तुम्ही शेजारचे पाजारचे सुद्धा बोलू शकता, तसं काही नाही की घरातलेच पाहिजे. तुम्ही लहान मुलांचे तुमचे मित्र असतील कोणी छोटे, अगदी 5वी 6वीतले 9वी 10वीतले तरीसुद्धा चालेल. जर नाही मिळाले 5 जेंट्स लोक पुरुष मंडळी तर घरातली स्त्रीसुद्धा भरू शकते, घरातली मुलीसुद्धा त्या तळी भरण्याच्या जागी 5 जणांमध्ये बसू शकते, ठीक आहे. फक्त लक्षात ठेवा, जेवढे लोक तळी भरण्यासाठी बसणार आहे, पुरुषांनी डोक्यावर टोपी. आता बघा ही गावाकडे आपल्याकडे जे पुरुष मंडळी आहे तर ते ही टोपी घालत असतात, तर सगळ्या पुरुष लोकांनी टोपी घालायची आहे किंवा डोक्यावर रुमाल घ्यायचा आहे. टोपी नसेल तर रुमाल तरी ठेवायचाच आहे, लक्षात घ्या, हा नियम नक्की पाळा. आणि महिला असतील त्यांनी डोक्यावर ओढणी घ्या, पदर घ्या, चालेल. कुमारिका लहान मुली बसल्या असतील, तुमच्या मोठ्या मुली पण असतील कॉलेजच्या, त्या पण बसल्या असतील तर त्यांनी पण डोक्यावर ओढणी किंवा काहीतरी रुमाल घ्यायचा आहे. फक्त महिलांना मासिक धर्म असेल तर महिलांना बसता येणार नाही. आता मी तुम्हाला सांगितलं की साहित्य हे ताट कसं तयार केलेलं आहे. आता मी इथे थोडं उंच दिसण्यासाठी चौरंगावर ठेवलेलं आहे. आता आपल्याला देवीचा जय जयकार, देवीचा जयघोष करायचा आहे. तर सगळ्यात पहिले जेवढे लोक सगळे इथे गोल करून बसले आहे तळी भरण्यासाठी, त्यांनी या सगळ्या गोष्टींना हळद कुंकू, कलशाला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टींना नमस्कार करायचा आहे. अगदी मनोभावे हे करायचं आहे आपल्याला. आता तळी भरताना आपल्याला 7 वेळेस हे ताट जे आहे तर ते उचलायचं असतं, पण पहिले 5 वेळेस उचलून पहिले जयघोष करायचा असतो. आता बघा कसं करायचं आहे. जेवढे सगळे गोल लोक बसलेले आहेत, 5, 7, 11 जेवढे, त्या सगळ्यांनी एक हात तरी ह्या ताटाला लावायचा आहे. हे ताट जे आहे तर ते आपल्याला उचलायचं आहे. आता आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, मग आम्ही तिचा जयघोष करणार, ठीक आहे. किंवा तुम्ही कुठल्याही देवीचा, असं काही नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या फक्त कुलदेवीचा इथे उदो उदो करायचा आहे, जय जयकार करायचा आहे. तर आता कसा करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. ताट आपल्याला उचलायचं आहे आणि म्हणायचं आहे, बोला तुळजाभवानी माते की जय, बोला तुळजाभवानी माते की जय, बोला तुळजाभवानी माते की जय, तुळजाभवानी माते की जय, तुळजाभवानी माते की जय. झालं 5 वेळेस. आता 5 वेळेस झाल्यानंतर एका पुरुषाने, घरातील जो पुरुष बसलेला असेल किंवा एका कोणीतरी जेंट्सने त्यांची डोक्यावरची टोपी किंवा जो रुमाल आहे तो काढून इथे खाली ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि परत हे ताट याला एकदा स्पर्श करून परत अजून दोनदा तुळजाभवानी माते की जय, तुळजाभवानी माते की जय असं म्हणायचं आहे. तुम्ही अंबाबाई की जय, रेणुका माते की जय, वेगवेगळ्या देवींचे नाव घेत पण जयघोष करू शकतात. आता गावाकडे हा जयघोष खूप छान घेतला जातो. आपल्या शहरातील लोकांना एवढं जयघोष जय जयकार हे तोंडीपाठ नसतं, म्हणून अगदी आपण साध्या भोळा मनाने आपल्या देवीचा जयघोष केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर हे जे ताट आहे हे याच्यावर ठेवून द्यायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर या नारळाला सगळ्यांनी स्पर्श करून त्याचा नमस्कार करायचा आहे, जेवढे लोक तळी भरण्यासाठी बसले होते सगळ्यांनी. आता त्यानंतर बघा, हा झाला आपल्या देवी आईचा जय जयकार, जयघोष. याला तळी उचलणे किंवा तळी भरणे असं म्हणतात. हा आपल्या देवी आईचा मानसन्मान असतो, तिचा आपण उदो उदो करत असतो. आणि याच्यानंतर तुम्ही देवीची साधी जी कुठली आरती तुम्हाला येते किंवा दुर्गे दुर्घट भारी आरती म्हटली तरी सुद्धा चालेल. आणि मग आता तुमचे पुढचे प्रश्न असेल की ताई याचं नंतर करायचं काय, तर बघा, नारळाचं मी शेवटी सांगते. यामध्ये जे काही फुलं वगैरे आपट्याचे पान आहेत हे आपण असेच आजच्या दिवस ठेवायचे आहे. देवाराजवळ काढून ठेवा तुम्ही, चालेल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते निर्मलात टाकायचे. आणि आपले जे देव आपण देवाऱ्यातून घेतले होते, टाक असतील, देवी देवतांच्या ज्या मूर्ती टाक आहेत, तर ते तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहे. ठीक आहे. आता त्यानंतर कलशातलं पाणी जे आहे ते तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. आणि नंतर हे आंब्याचे पानं वगैरे पण निर्मलात टाकायचे आहे. 1 रुपया सुपारी याच्यातून काढून ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तर हे आपल्याला फोडायचं आहे, प्रवाहित वगैरे करायचं नाही आहे. बरेचसे लोक हे घटाचं नारळ पण घेतात. ठीक आहे, तुमच्याकडे थोडी कुलाचाराप्रमाणे पद्धत एक दोन थोडेफार वेगळे असतील तर ते तुम्ही करू शकतात. मी हट्ट नाही धरत की मी सांगते म्हणून असंच करा. तुमच्या कुलाचाराप्रमाणे काही एक दोन नियम वेगळे असतील तर तसं तुम्ही करा. आणि त्यानंतर हे नारळ आपल्याला फोडायचं आहे. ठीक आहे, नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे करा. त्याला तुम्हाला हळद आणि कुंकू लावायचं आहे, अगदी थोडं लावायचं आहे. आणि त्या नारळाचे 5 छोटे छोटे तुकडे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे घरातील एखाद्या व्यक्तीने. आणि समजा आता तुळजापूर जे आहे ते नाशिकच्या समजा ह्या दिशेला आहे, म्हणजे आम्ही प्रवास तुळजापूरला जाताना समजा या दिशेने सुरू करतो, तर तुमची कुलदेवी ज्या दिशेला आहे तुमच्या घराच्या त्या दिशेला ते 5 तुकडे फेकायचे आहे. ठीक आहे, म्हणजे ते देवी आईला आपल्याला अर्पण करायचे आहे. म्हणजे आपण जी तळी भरली त्याच्यातला नैवेद्य प्रसाद जो आहे तो आपण देवी आईला देतोय. आणि फेकताना पण व्यवस्थित फेका किंवा तुम्ही एका कोपऱ्याला त्या साईडला जाऊन कुठेतरी ठेवा की जेणेकरून पक्षी वगैरे पण नंतर ते खाऊन घेतील. अशा अगदी सोप्या पद्धतीने ही आपल्याला तळी भरायची आहे आणि हा नारळाचा प्रसाद नंतर सगळ्यांना तुम्हाला वाटायचा आहे. ठीक आहे, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला देवी आईचा जय जयकार करायचा आहे, आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे. बघा, आपण सगळे या दिव्य शक्तीचा एक अंश आहोत. त्याच्या विभागलेल्या भागाचे प्रतीक याची आठवण राहावी म्हणून आपण हे खोबऱ्याचे तुकडे जे आहे ते एकमेकांना प्रसाद म्हणून वाटायचे आहे. सगळ्यांनी मिळून ही सेवा करायची आहे. घरातल्या सगळ्यांनी तर तळी भरताना बसायचंच आहे आणि कुलदेवीचा हा जय जयकार उदो उदो करायला विसरू नका. दसरा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे आणि अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तळी भरणं हा खूप मोठा कुलाचार असतो, याच्यामुळे आपल्या आयुष्यातले संकट दुःख जे आहे तर ते दूर होत असतात. म्हणून नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे तळी भराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.